मी राहुल सीताराम साळवे आणि हे संजय नंदू धुलदानी, बेरोजगार दिव्यांग कल्याणकर्ते संघर्ष समितीचे आम्ही अध्यक्ष उपाध्यक्ष. आज दिनांक वीस जून दोन हजार चोवीस रोजी जिल्हाधिकारी नांदेड आणि जिल्हा नियोजन अधिकारी नांदेड यांना बेरोजगार दिव्यांग कल्याणकर्ते संघर्ष समितीकडून एक निवेदन दिलं आहे आणि यांच्यामार्फत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपसचिव नगरविकास विभाग यासह दिव्यांग कल्याण आयुक्तालय पुणे यांना यांच्यामार्फत एक निवेदन दिलं आहे. या निवेदनाचा अनुषंग असा होता की स्थानिक क्षेत्र विकास निधीमध्ये आमदार महोदयांना आपल्या मतदारसंघातील दिव्यांगांना दरवर्षी तीस लक्ष रुपये खर्च करण्याचा शासन निर्णय नियोजन विभागाचा दोन हजार तेवीस रोजी शासन निर्णय निर्गमित झालेला आहे. त्याच्यामध्ये निधीमध्ये वाढ करण्यात आली. सुरुवातीला दहा लक्ष रुपये दोन हजार सोळाच्या शासन निर्णयाप्रमाणे दहा लक्ष रुपये होती, ती पंधरा लक्षापर्यंत झाली आणि दोन हजार तेवीसच्या शासन निर्णयानुसार नियोजन विभागाच्या तीस लक्ष रुपये हे दरवर्षी आमदार महोदयांनी आपल्या मतदारसंघातील दिव्यांगावर खर्च करणं बंधनकारक आहे. यापूर्वी लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुका झाल्या, लोकसभा निवडणूक पार पडली. एम पी लॅड्समधला जो निधी होता खासदार निधीमधला, तो खासदार महोदयाने खर्चच नाही केला, तो निधी अखर्चित राहिला. तर आम्ही बेरोजगार दिव्यांग समितीच्या माध्यमातून आता विधानसभा बरखास्त व्हायचा कार्यकाळ एक दोन तीन महिन्यामध्ये सदरील ही विधानसभा बरखास्त होणं होईल आणि नव्याने निवडणुका होतील. परंतु या विधानसभेच्या विद्यमान आमदारांनी त्यांच्या आमदार स्थानिक क्षेत्र विकास निधीतला जो दिव्यांगांचा जो निधी आहे तरतूद करण्यात आलेला आहे, हा निधी अखर्चित आहे, तो निधी त्वरित खर्च करण्यात यावा, अन्यथा नांदेड जिल्ह्यासह संपूर्ण तालुका स्तरावर आमदारांच्या घरावर जिल्हाधिकारी असतील, तहसीलदार असेल किंवा शासनाचे जे काही संबंधित अधिकारी असतील यांच्या घरावर आंदोलन करण्यात येईल, तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात येईल. आणि या लोकांनी जर मतदानासाठी जर आग्रह केला दिव्यांगांचा, शासन दिव्यांगांच्या दारी म्हणून या लोकांनी दिव्यांगांची फसवणूक केली आणि लोकसभेमध्ये सुद्धा दिव्यांग मतदाराकडून मोठ्या प्रमाणात मतदान करून घेतलं, जे की कुठल्याच खासदाराने दिव्यांगांचा निधी खर्च केला नव्हता. आणि आता विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने आता विधानसभा बरखास्त होण्यासाठी दोन महिने कालावधी राहिला आहे आणि नांदेड जिल्ह्यातल्या एकाही आमदाराने त्याच्या आमदार स्थानिक क्षेत्र विकास निधीतला दिव्यांगांचा निधी खर्च केला नाही. या अनुषंगाने आम्ही तो निधी त्वरित खर्च करावा, अन्यथा आम्ही मतदानावर सुद्धा बहिष्कार करू. जर संबंधित अधिकारी सांगतात की हा आमदार महोदयांचा ऐच्छिक विषय आहे, जर ऐच्छिक विषय जर शासन निर्णयात जर नमूद केलेला विषय जर ऐच्छिक असेल तर दिव्यांगांनाही मतदान करण्याचा ऐच्छिक विषय ऐच्छिक त्यांनी मतदान करण्याचा सुद्धा त्यांनी ऐच्छिक विषय ठरवतील आणि मतदान करायचं की नाही हे दिव्यांग ठरवतील, यासाठी आम्ही दिलेलं निवेदन आहे. आणि येत्या काही दिवसामध्ये वर्षभर नाही तर येत्या विधानसभा बरखास्त होण्यापूर्वी जर हा निधी खर्च नाही झाला तर विधानसभा निवडणूक लागली, त्या निवडणूक लागल्यापासून ते पुढचे पाच वर्षे कुठलेच पूर्वकल्पना नाही देता नांदेड जिल्ह्यातल्या संपूर्ण तालुका स्तरावर विविध तीव्र स्वरूपाचे आंदोलन बेरोजगार दिव्यांग संघटनेकडून करण्यात येणार आहे आणि या सर्वस्वी हे जिल्हा प्रशासन स्वतः जबाबदार राहणार आहे. कारण इतर विकास निधीमध्ये टक्केवारी मिळते आणि दिव्यांगांचा निधी खर्च करण्यासाठी टक्केवारी मिळत नाही का, हा आमचा प्रश्न आहे. जर यांना जर खर्च करायचा असेल, जर दिव्यांगांचं मतदान हवं असेल तर या आमदारांनी दिव्यांगांचा हा निधी खर्च करायला हवा, जर आणि शासकीय अधिकाऱ्यांनी हा निधी खर्च करून घ्यायला हवा, तेव्हाच यांनी मतदानाचा हक बजावण्यासाठी विनंती करावी, अन्यथा कुठल्या शासकीय अधिकाऱ्याने सुद्धा दिव्यांगाकडे मतदानाची भीक मागण्यासाठी येऊ नये, एवढे मी आपल्या माध्यमातून.